शब्दगंध कवी मंडळाचा 35वा वर्धापन दिन उत्साहात. चारोळी लेखन स्पर्धेत प्राध्यापक रामदास बिर्जे प्रथम. अमृतधारासह विविध काव्यसंग्रहांचे प्रकाशन.
बेळगाव येथील शब्दगंध कवी मंडळाचा 35वा वर्धापन दिन महिला विद्यालयाच्या सभागृहात उत्साहात साजरा झाला. यानिमित्त चारोळी लेखन स्पर्धा, काव्यगंध काव्यसंध्या तसंच विविध काव्यसंग्रहाचं प्रकाशन असे अनेक साहित्यिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक अशोक आलगोंडी तर प्रमुख पाहुणे म्हणून दीपक किल्लेकर उपस्थित होते. व्यासपीठावर मंडळाचे सचिव सुधाकर गावडे, ज्येष्ठ साहित्यिक सुभाष सुंठणकर आणि कवी शिवाजी शिंदे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात नंदिनी दामले यांच्या स्वागतगीतानं झाली. प्रास्ताविकात सुधाकर गावडे यांनी 35 वर्षांच्या साहित्य प्रवासाचा आढावा घेतला. चारोळी लेखन स्पर्धेत कोवाडचे प्राध्यापक रामदास बिर्जे यांनी प्रथम, मराठी विद्यानिकेतनचा विद्यार्थी हर्ष पावशे यांनी द्वितीय, तर महिला विद्यालयाची विद्यार्थिनी सोनल शहापूरकर हिने तृतीय क्रमांक पटकावला. विजेत्यांना स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र आणि पुस्तक देऊन गौरवण्यात आलं. परीक्षक म्हणून सुभाष सुंठणकर आणि शिवाजी शिंदे यांनी काम पाहिलं. यानंतर रंगलेल्या काव्यगंध कार्यक्रमात बसवंत शहापूरकर, उर्मिला शहा, परशुराम खेमणे यांनी सामाजिक वास्तवावर आधारित कविता सादर करून रसिकांची दाद मिळवली. या प्रसंगी दिवंगत कवयित्री सूर्यप्रभा सावंत यांच्या अमृतधारा या काव्यसंग्रहाचं प्रकाशन करण्यात आलं. तसंच गोव्याचे कवी दामोदर मळीक, कवयित्री स्नेहल बर्डे आणि रोशनी हुंद्रे यांच्या नव्या काव्यसंग्रहाच्या प्रकाशनानिमित्त त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला YP Naik, Nilubhau Narvekar, Jaywant Jadhav, Ashwini Ogale, Madhukar Sawant, Monika Dangre, doctor Prema Menshi, Swapnil Jogani यांच्यासह अनेक काव्यरसिक उपस्थित होते. सूत्रसंचालन अस्मिता देशपांडे आणि गुरुनाथ किरमटे यांनी केलं, तर स्मिता किल्लेकर यांनी आभार मानले. शेवटी मान्यवरांनी कवी मंडळाच्या कार्याचा गौरव करत त्यांचं साहित्य सेवेतील योगदान पुढेही असंच वृद्धिंगत होण्याच्या शुभेच्छा दिल्या.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.